सक्षम नेतृत्व, अत्यंत सक्षम नेतृत्व. त्यांना वाटलं 3 वर्ष काही करायचं नाही, बघायचं नाही, जळू द्या, लोक मरू द्या, लोकांची धिंड निघू द्या, महिलांना नग्न नाचू द्या. रस्त्यावर आणून त्यांना ज्या पद्धतीनं नग्नपणे धिंड घालली, ते म्हणा आत्ता 3.5-3 वर्षाने हा माणूस चाललेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या लोकांना वाटतं भाजपच्या की सक्षम नेतृत्व, अशा प्रकारचं सक्षम नेतृत्व देशात ठिकठिकाणी निर्माण झालं आणि त्याच्यामुळे नेपाळचे मी उदाहरण देतो ते वेगळ्या अर्थाने देतो. लोकांच्या संयमाचा अंत पाहू नका, इतकंच मी सांगेन.
बंजारा समाज आता रस्त्यावर उतरायला लागला. मोठ्या प्रमाणात त्यांचा रास्ता रोको झाला वेगवेगळ्या ठिकाणी. आणखी 2 दिवसांनी हजारोच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरतात. त्यांचं मागणं आहे की हैदराबाद गॅजेटनुसार त्यांना सुद्धा ST मध्ये समावेश करा. कशी नोंद आहे असं म्हणतात.
मुख्यमंत्र्यांनी बोलावं त्याविषयी, आम्ही कशा करता बोलावं? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पूर्ण बहुमताचं सरकार आहे ना. ते म्हणतात लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आणि जनतेचा आम्हाला पाठिंबा आहे. लाखो लाखो मतं वोट चोरी करून त्यांनी मिळवली ना आणि सरकार आणले ना. त्याच्यामुळे या विषयावरती विरोधी पक्षाने का बोलावं? माझं जे म्हणणं आहे मगासपासून की मुख्यमंत्र्यांनी एक जाहीर पत्रकार परिषद घ्यावी आणि या सगळ्या प्रश्नांना उत्तरं देऊन त्याचे मिनिट्स करा.
सर, अजित पवारांनी उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर आता काँग्रेसमध्ये अस्वस्थ पाहायला मिळालं.
राज ठाकरे अजिबात नाही. माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्या भेटीनंतर काँग्रेस पक्षामध्ये कोणतीही अस्वस्थता नाही. MAHARASHTRA तल्या काँग्रेस नेत्यांशी सुद्धा आम्ही या संदर्भात बोललेलो आहोत आणि केंद्रातल्या प्रमुख काँग्रेस नेत्यांशी सुद्धा आम्ही या संदर्भात कल्पना दिलेली आहे की नक्की MAHARASHTRAत काय झालं.
तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने एक 17 सप्टेंबरला कॅबिनेट मिटिंग घेण्याचा शिरस्ता मराठवाड्यातील होता. गेल्या 2-3 वर्षापासून याला खंड पडला. ज्या घोषणा झाल्या त्याची पण फारशी अंमलबजावणी झाली नाही.
बघा, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने किंवा त्याच्या आधीच्या शिंदे सरकार कोणत्या घोषणांची अंमलबजावणी केली एवढं सांगा. एक लाडकी बहीण म्हणजे मतं विकत घेण्याची योजना, म्हणजे पगार देऊ, पगारी मतदार आहेत. मला कोणीतरी काल म्हणालं की अजूनही इतक्या इतक्या लाख किंवा कोटी लोक महिलांना पगार मिळतो सरकारचा, म्हणजे हे पगारी मतदार, असे पगारी नोकर असतात. तर मी त्यांना विचारलं की ज्या बोगस महिला दाखवल्या गेल्या त्यांचं काय झालं, त्यांच्यावरती अद्याप कारवाई झाली नाही, त्यांचाही पगार सुरू आहे. असं मला एका सरकारी पगार हा शब्द वापरतो, त्यांचाही पगार सुरू. म्हणजे आता एक योजना सोडली ज्याच्यातून भ्रष्टाचार, अनागोंदी, तिजोरीची लूट आणि मतं विकत घेणं हे स्पष्ट दिसतं. ही योजना सोडली तर MAHARASHTRAत दुसरी कोणती योजना सुरू नाही.
अजित पवारांबाबत प्रश्न, त्यांचा तो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता IPS अधिकाऱ्याला मुख्यमंत्र्यांनी त्याबाबत अहवाल मागितला होता जिल्हाधिकाऱ्यांना.
असे किती अहवाल तुम्ही मागवणार, किती काय ATS SIT स्थापन करणार? देवेंद्र फडणवीस यांनी अहवाल मागवण्याचा विक्रम केलाय तसा SIT स्थापन करण्याचा विक्रम केला सक्षम मुख्यमंत्री.
त्या अहवालात असं पुढे आलंय की तो नुसता अवैधच होता आणि आता त्यांना चर्चा असं सुरू झाली की अजित पवार या सगळ्या धंद्यांना अभय देत आहेत आणि त्यावर आता एक शब्दही बोलायला तयार नाही.
हो का अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील आणि सुद्धा भाजपचं नेतृत्व असेल, हे अवैध कृत्यातूनच सरकार जन्माला आले. हे सरकार अनैतिक कृत्यातून जन्माला आलेलं सरकार, त्याच्यामुळे त्यांच्यावर तुम्ही असे लहान सहान जे आरोप करताय ते खूप मोठे, एवढे 5-5 हजार कोटीच्या जमिनींचे व्यवहार बेकायदेशीरपणे या सरकारने केले सिडकोत. हे काय तुम्ही मुरुम वगैरे लहान सहान गोष्टी त्यांचा अपमान करताय. चला, thank you.
एक शिरसाटबाबत प्रश्न आहे सर. सर, त्यांचे खात्याचे ऊसतोड कामगारांच्या सर्वेक्षण केलंय.
मला सरकारचं
कर्जमाफीचा एक मुद्दा आहे की कर्जमाफीच्या
हिंदी में क्या है,
मणिपूर.
सर, पंतप्रधान महोदय मणिपुर जा रहे हैं, चुराचंदपुर और इम्फाल दोनों जगह जाने वाले हैं, लोगों से बात भी करने वाले हैं, क्या कहना चाहिए?
कौन से लोगों से बात करेंगे प्रधानमंत्री? प्रधानमंत्री अभी जाग गए. प्रधानमंत्री को अगर किसी गंभीर विषय से ध्यान हटाना होता है तो इस प्रकार की हरकतें. 3 साल के बाद प्रधानमंत्री ने उस महिलाओं से बात करनी चाहिए जिनको सड़क पर नंगा घुमाया, उस माताओं से बात करनी चाहिए जिनके बेटे, उनके पति की हत्या हो गई. प्रधानमंत्री तो ऐसे लोगों से बात करेंगे जो वहां के बीजेपी के या गवर्नर के लोग वहां उनके सामने लेके आएंगे. प्रधानमंत्री की मणिपुर यात्रा को देश में कोई गंभीरता से नहीं लेगा, कोई नहीं लेगा.
तो हिंदुस्तान पाकिस्तान का मैच जो होने वाला है, टिकट बिक्री जो है वो बहुत कम है, बहुत अल्प प्रतिशत।
बात ऐसी है, जो सच्चा भारतीय है, जो सच्चा भारतीय है, जो सच्चा राष्ट्रभक्त है, वो न मैच टीवी पे देखेगा ना वहां जाकर. मुझे जय शाह जी के बारे में मालूम है, वो क्रिकेट के मुखिया है. मुझे उनको तो मजबूरी है जाना पड़ेगा. अनुराग ठाकुर के बेटे जाएंगे, और भी लोग जाएंगे, उनको क्या है, उनकी राष्ट्रभक्ति की डेफिनेशन बहुत अलग है.
नेपाल में जो सत्ता परिवर्तन हुआ है नेपाल में.
कहा होने दो ना, सत्ता परिवर्तन होना ही चाहिए. भारत में भी होगा.
अगर नेपाल में सत्ता परिवर्तन नहीं हुआ है, नेपाल के भ्रष्ट सरकार को लोगों ने खींच कर बाहर निकाला, सड़क पर लाए, उसे सत्ता परिवर्तन नहीं कहते, उसे क्रांति कहते। क्रांति रिवोल्यूशन, लोगों का जो एक मन में उनका जो एक चीड़ थी वो बाहर निकली।
सुप्रिया सुळे ने जिस क्रांति पे आपने स्टेटमेंट दिया था, उसमें भी कंप्लेंट्स हो रही है मुंबई में, देशद्रोह का
करने दो। मैंने इतना ही कहा कि भारत में अगर कोई भ्रष्टाचारी या MAHARASHTRA में कोई भ्रष्टाचारी मंत्री है या मुख्यमंत्री है तो सावधान रहना चाहिए। अगर लोग इस हद तक जा सकते हैं नेपाल में, तो हमारे यहाँ भी सरकार ने सावधान रहना चाहिए और भ्रष्टाचार कम करना चाहिए। उसके देशद्रोह क्या है?
राऊत साहेब, काल सुप्रिया सुळे बोलताना असं म्हणाले की मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी विशेष अधिवेशन बोलवावं किंवा सर्वपक्षीय बैठक बोलवावी. तुम्हाला कसं वाटतं?
त्यातून काही निष्पन्न होणार नाही. या राज्याचे सक्षम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे हैदराबाद गॅझेटनुसार. लोकांच्या मनात तरी शंका आहेत, ओबीसींच्या मनात शंका आहे. त्यांनी एक जाहीर पत्रकार परिषद मराठवाड्यातच घ्यावी किंवा आंतरवेली सराटी गावात घ्यावी आणि लोकांच्या प्रश्नांना ठोक उत्तरं द्यावी, ज्या शंका आहे. मग त्या पत्रकार परिषदेला छगन भुजबळजीला बोलवा, एकनाथ शिंदेना बोलवा, अजित पवारांना बोलवा, जरांगे पाटील साहेबांना बोलवा, ओबीसीच्या नेत्यांना, आणि एकत्र जाहीर पत्रकार परिषद घेऊन तिथे तुम्ही एक जाहीरपणे लोकांच्या मनातल्या शंकांच्या आयुष्यात निरसन करा आणि तो विषय तिकडे संपवा. Thank you.
साहेब, गिरिराज सिंह ने कहा है।
हो गया.